मनपा आयुक्तांनी विशेष स्वच्छता मोहिमेत सहभाग घेत शहरातील विविध भागांची केली स्वच्छता. अकोला महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर सुनील लहाने यांच्या आदेशान्वये अकोला शहरातील वर्दळीच्या गर्दीच्या ठिकाणी तसेच शहरातील ज्या भागात जास्त प्रमाणात अस्वच्छता आहे अशा भागांमध्ये स्वच्छ भारत अभियान अंतर्गत मनपा अधिकारी, कर्मचारी, सामाजिक संघटनांचे सदस्य, अशासकीय संस्थेचे सभासद, एन सी सी व एन एस एसचे विद्यार्थी, बचत गट, वस्ती स्तर संघ यांच्या सहभागाने विशेष स्वच्छता मोहीम राबविण्याचे ठरविण्यात आले होते. त्या अनुषंगाने आज शनिवार दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा ते रात्री आठ वाजेपर्यंत मनपा अधिकारी कर्मचाऱ्यांद्वारे अकोला महानगरपालिका क्षेत्रातील Ratanlal plot, Ambedkar Nagar, L I C ऑफिसचा भाग, टावर चौक, महसूल कॉलनी, पत्रकार कॉलनी, जिल्हा मध्यवर्ती bank, R L T college समोरील रस्ता, सिव्हिल लाईन चौक व परिसर, new bus stand, rising sun hotel मागील भाग, शुभकर्ता लॉन जवळील भाग या भागात विशेष स्वच्छता मोहीम राबवून स्वच्छता करण्यात आली असून विशेषतः मनपा आयुक्त सुनील लहाने यांनी स्वतः हातात झाडू घेत स्वच्छता करून कचरा हाताने उचलून स्वच्छता मोहिमेत सहभाग नोंदविला आहे. तसेच स्वच्छता झाल्यानंतर या भागातील सर्व नाल्यांमध्ये डास अळीनाशक औषधीची फवारणी करण्यात येत आहे. या विशेष स्वच्छता मोहिमेत मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर सुनील लहाने, मनपा उपायुक्त गीता ठाकरे, डॉक्टर मेघना वासनकर, शहर अभियंता नीला वंजारी सह संचालक नगर रचना आशिष वानखडे, मनपा प्रशासन अधिकारी प्रमोद टेकाडे, सह आयुक्त विजय पारतवार, विठ्ठल देवकते, दिलीप जाधव, देवीदास निकाळजे, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अजय गुजर, पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता अमोल डोईफोडे, स्वच्छता विभाग प्रमुख प्रशांत राजूरकर यांच्यासह मनपातील सर्व विभागांचे प्रमुख व कर्मचारी, महिला बचत गट यांनी सहभाग नोंदविला होता.